आजच्या भागामध्ये आपण चाळणीचा यूज करून रांगोळीमध्ये कलर कसे भरायचे ते पाहणार आहोत. हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, चाळणीचा वापर करून कलर कसा भरायचा, त्यासाठी मी हा इथे पावडर कलर यूज केला आहे. रांगोळी मिक्स असलेला कलर आपल्याला वापरायचा नाही आहे, पावडर कलर वापरायचा आहे. आणि आता मी पिठाची चाळण घेतली आहे, तर ह्या चाळणीचा यूज करून आपण कलर भरूयात. तर आता जे आपले बेसिक शेप असतात रांगोळीमध्ये, गालीच्या रांगोळीमध्ये चौकोन, त्रिकोण, सर्कल, तर ह्यामध्ये कलर कसे भरायचे आहेत चाळणीने ते आपण पाहूयात. सुरुवातीला आपण सरळ रेषेमध्ये रंग कसा भरायचा आहे ते पाहूया. त्यानंतर आपण ह्या वर्तुळामध्ये आपण कलर भरणार आहोत आणि त्यानंतर आपण एक त्रिकोण घेणार आहोत, त्रिकोणामध्ये सुद्धा आपण कलर भरून दाखवणार आहोत. तर सुरुवातीला प्रॅक्टिस करताना आपल्याला एक रेषेमध्ये आपल्याला कलर भरायची प्रॅक्टिस करायची आहे, सरळ कलर भरायची प्रॅक्टिस करायची आहे. तर त्यासाठी बघा, मी इथे मार्किंग लाईन काढून घेतलेली आहे. आता मी कलर घेणार आहे. कलर घेताना बघा, मी चाळणीला एका साईडला हात लावलेला आहे, कारण आपण त्यामध्ये चाळणीमध्ये जेव्हा कलर ओतणार आहोत त्यावेळेस तो खाली जमिनीवर सांडू नये, त्यासाठी आपल्याला एका साईडला हात लावायचा आणि मग कलर ओतायचा आहे. आणि कलर आपल्याला टाकताना असं बोटांच्या साहाय्याने आपल्याला अशा टिचक्या द्यायच्या आहेत चाळणीला, हलक्या हाताने करायचं आहे म्हणजे कलर तो एकसारखा पडणार आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे आता कलर चाळणीमध्ये ओतला आहे आणि एका रेषेमध्येच आपल्याला हा कलर टाकायचा आहे. तर बघा, अशी चाळणी पुढे पुढे न्यायची आहे आणि बोटांच्या साहाय्याने आपल्याला अशा टिचक्या द्यायच्या आहेत. हळूहळू आपल्याला मारायचं आहे चाळणीला, तेव्हा तो एकसारखा कलर पडणार आहे. असा एका जागी कलर करून घ्यायचा आहे चाळणीमध्ये. तर अशीच प्रॅक्टिस सुरुवातीला आपल्याला करायची आहे. जेव्हा आपल्याला ही प्रॅक्टिस व्यवस्थित जमणार आहे त्यानंतर आपल्याला सर्कल आणि त्रिकोण बाकीच्या शेपमध्ये आपल्याला कलर भरायची प्रॅक्टिस करायची आहे. इथे मी एका सरळ लाईनमध्ये कलर टाकून घेतलेला आहे. तर हे बघा, आता इथे तुम्हाला दिसत असेल की ह्या साईडने कलर थोडा बाहेर आलेला आहे आणि इथे एका लाईनीमध्ये आलेला आहे, कारण चाळणीमध्ये जेव्हा मी कलर टाकला होता तो एका साईडला गेलेला होता, त्यामुळे तो बाहेर आला होता. आता इथे बघा, आपण सर्कलमध्ये कलर भरूयात. सुरुवातीला आपल्याला सरळ रेषेमध्ये प्रॅक्टिस करायची आहे, त्यानंतरच आपल्याला सर्कलमध्ये आणि बाकीच्या शेपमध्ये कलर कसा भरायचा त्याची प्रॅक्टिस करायची आहे.
तर बघा, सर्कलच्या बाहेर आपल्याला कलर येऊ द्यायचा नाही आहे. हळूहळू आपल्याला चाळणी पुढे घेऊन त्या शेपच्या आकारामध्ये आपल्याला चाळणी घेऊन आपल्याला कलर टाकायचा आहे. इथे आपण सर्कलमध्ये कलर टाकून घेतलेला आहे. तर बघा, शक्यतो आपल्याला वर्तुळाच्या बाहेर कलर येऊ द्यायचा नाहीये. त्यानंतर आता आपण जो त्रिकोण काढलेला आहे त्यामध्ये आपण कलर भरूया. तर इथे बघा, सर्कलमध्ये बरोबर कलर भरून झालेला आहे. आता त्रिकोणामध्ये भरूया. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, good night.